चटकदार असा झुणका तयार करण्यासाठी मी इथे 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून मी थोडं कोमट पाणी करून त्याच्यामध्ये ही डाळ मी 2 तासासाठी भिजत ठेवलेली आहे. 2 तासांनी तुम्ही पाहू शकता छान अशी आपली डाळ भिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपण चाळणीत काढून घेऊया, जेणेकरून त्यातले सर्व पाणी नितळले जाईल. आपले पाणी नितळते आहे तोपर्यंत आपण 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कांद्याची साल काढून आपण हे कांदे बारीक चिरून घेणार आहोत. आपले कांदे बारीक चिरून झाले की आपण हिरव्या मिरचीचे मोठे मोठे काप करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला हे मिक्सरला वाटले हिरवी मिरची आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे, 9-10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले आणि पाव चमचा जिरे टाकून आपण हे मिक्सरला पाणी न घालता जाडं भरडं वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण हा मिरचीचा ठेचा बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवलेली डाळ, त्यातले सर्व पाणी निथळले गेलेले आहे. आपण ही सर्व डाळ मिक्सरला टाकून पाणी न घालता वाटून घेणार आहोत. आपल्या एकाच बॅचमध्ये ही डाळ वाटली गेलेली नाहीये, त्यामुळे मी चमच्याच्या मदतीने पुन्हा हे सर्व हलवून पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. छान अशी आपली डाळ वाटली गेलेली आहे. जास्त बारीकही वाटायची नाही, रवाळ टेक्स्चरमध्ये पाहिजे. आता आपण वाटलेली डाळ बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी कढईत पाणी घेऊन गॅसची फ्लेम हाय ठेवून त्याच्यामध्ये एक स्टँड आणि लिंबू टाकून घेतलेले आहे, जेणेकरून आपली कढई काळी पडू नये. आणि झाकण ठेवून मी त्या पाण्याला उकळी आणणार आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण वाटलेल्या डाळीमध्ये बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एक 5 मिनटं आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित असे आपले मिक्स झाले की आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा 2 मिनटं हलवून घेणार आहोत. आता आपण एक स्टीलची प्लेट घेऊन त्याला तेल लावून घेऊया आणि हे तयार केलेलं वाटण आपण त्याच्यामध्ये टाकून थापून घेऊया. आपले छान असे प्लेटमध्ये चण्याच्या डाळीचे वाटण थापले गेले की आपण कढईतले पाणी आपल्या उकळले गेले असेल, आपण पाहूया. छान असे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवून एक 20 मिनटं आपण हे वाटण शिजवून घेणार आहोत. एक 20 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असे आपले वाटण शिजले गेलेले आहे आणि त्याचा कलर देखील बदललेला आहे. हाताला देखील आपल्या चिटकत नाहीये, म्हणजे आपले व्यवस्थित असे हे चण्याच्या डाळीचे वाटण शिजले गेलेले आहे. आता आपण थंड होण्यासाठी चमच्याच्या मदतीने त्याला मोकळे करून घेऊया. एक 5 मिनटं ते थंड होतंय तोपर्यंत आपण गॅसवर पॅन ठेवून त्यातले तेल गरम झाले की त्याच्यामध्ये मी फोडणीसाठी पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची काही पाने टाकून एक 2 मिनटं आपण हलवून घेऊया. छान अशी आपली फोडणी तडतडली की त्याच्यामध्ये आपण तयार केलेले शिजवलेले वाटण टाकून घेऊया आणि एक 10 मिनटं आपण एकसारखं हलवून घेणार आहोत आणि एक 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवून त्याला वाफ आणणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं झुणका तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपला सुका झुणका तयार आहे. आता आपण तो छान असं आंब्याचं लोणचं, झुणका आणि भाकरीबरोबर सर्व करूया.